नमस्कार. तर आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि स्वयंपाकाचा वेळ पण झाला होता आपला. तर आज आमच्या गावचा बाजार होता शुक्रवार. तर पप्पानी आणली होती आज मेथीची भाजी आणि भाजी पण बघा किती मस्तपैकी अशी ताजी ताजी आहे. तर भाजी निसत होते मी आणि शंभू. तर शंभू पण इथं मधी मधी करतो. तर आपल्याला आता ही भाजी चांगली अशी मस्त निसून आणि भाजी करून घ्यायची आहे. तर पहा म्हणजे भाजी किती भारी दिसायला आणि हिरवीगार आहे. तर ताजी ताजीच होती आणि आजच आणलेली, त्याच्यामुळे ती मस्तपैकी अशी हिरवीगार आहे. तर किती दिवसापासून आपली भाजी आणतच नव्हती पप्पा, कारण की बाजारामध्ये पण येत नव्हती आणि ती थोडीशी आली तर ती म्हणजे अशी सुकेल सकेल फुलं बिलाची राहायची. तर आज अशी मस्त भाजी आणली आणि लई दिवसानंतर भाजी करायची आहे. तर भाजी पण एकदम भारी लागेल खायला. शंभू नको ना. तर पहा आता आपली भाजी निसून पण झालेली आहे आणि मी चूल पण पेटून घेतली ती, कारण की चूल वल्ली असल्यामुळे पटकन पेटत नाही, त्याच्यामुळे थोडीशी पाच मिनिटं आधीच पेटून घेतली ती आणि आपली चूल पण चांगली पेटलेली आहे. तर आता आपल्याला लगेच कढई ठेवायची चुलीवरती आणि दोन तीन कांडे लसूण घेतलेला आहे, तर लसूण सोलून घेते मी तर लोक. तर आता आपण कढई पण ठेवली होती चुलीवरती आणि कढई पण चांगली तापली असेल. तर मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणे आपले चांगले असे भाजून घ्यायचे. तर लसूण निसून घेतला होता मी आणि आपल्याला भाजीसाठी फोडणीला लसूण कापून घेऊ राहिले आता. तर आता शेंगदाणे पण खाली घेतले ते मी एका ताटामध्ये काढून आणि आपल्याला त्याची साल्ट काढून घ्यायची आहे, त्याच्यामुळे ते गरम गरमच साल्ट काढावं लागते. तर आता आपण भाजी निसून घेतली ती आणि ती मी कापून घेणार आहे. म्हणजे जे आपण शेंडे शेंडे गेले राहते ना निसून, तर म्हणजे भाजी खाता वेळेस अशी दातात गुतत नाही काही नाही, त्यासाठी आमची कापून घेते. तर आता आपल्याला भाजी चांगली धुवून घ्यायची आहे. तर आता म्हणजे सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि भाजी उपटून घेता वेळेस थोडीशी माती येते, त्याच्यामुळे आपल्याला दोन पाण्याने भाजी भाजी चांगली धुवून घ्यायची आहे. तर आता आपल्याला भाजी लगेच फोडणीला टाकायची आहे. मी आता लगेच तेल टाकून घेऊ राहिले कढईमध्ये. तर आता तेल पण चांगलं तापलं आणि लसूण टाकून घेतला आणि लसूण आपल्याला चांगला असा लाल होऊन द्यायचा आहे.
तर आता लसूण पण चांगला लाल झाला आणि जिरे टाकून घेतले मी. तर लसूण आणि जिरे पण चांगले लाल झाले आणि भाजी चांगली धुवून टाकायची आपल्याला. आणि भाजी चांगली हलवून घ्यायची. तर आता भाजी चांगली परतून द्यायची आपल्याला आणि मिठाच्या मिठाच्या पाण्यामध्येच भाजी शिजून घ्यायची, कारण की मेथीची भाजी पाणी नाही टाकायला लागत शिजायला. आणि भाजी याच मिठाच्या पाण्यामध्ये चांगली शिजून काढायची आपल्याला. तर आता आपल्याला भाजी शिजूपर्यंत आहे ना मसाला काढून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे पण भाजूनच घेतले ते. तर लोक मी मसाला काढून घेते. तर आता एका ताटामध्ये मसाला काढून घेऊ राहिली मी. आणि आपल्याला भाजीला थोडेसे जिरे पण टाकायचे मसाल्यामध्ये, भाजी एकदम भारी लागते खायला. तर आता आपली भाजी शिजूस तर आहे ना आपल्याला पाटीवरती मसाला वाटून घ्यायचा आहे. तर पहा आता आपली भाजी पण चांगली शिजलेली आहे आणि पाटीवरून मसाला पण वाटून आणला आता. तर मसाला पण एकदम बारीक वाटून आणलेला आहे आणि आता आपल्याला लगेच टाकून द्यायचं आहे भाजीमध्ये. भाजी पण शिजली आपली आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्येच भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि मसाल्याचं ताट चांगलं धुवून टाकायचं. तर मसाल्याच्या ताटामध्ये पाणी टाकून आपल्याला भाजी जेवढा लागत तेवढा रस्सा वाढून घ्यायचा आहे. तर आता जेवढा आपल्याला रस्सा लागत तेवढा रस्सा वाढून घेतलेला आहे आणि भाजी चांगली आपली उकळी येऊन द्यायची आहे. तर भाजीला पहा आपली किती मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. तर आपली भाजी एकदम मस्तपैकी रेडी पण झालेली आहे आणि भाजी चांगली उकळी पण आली. तर भाजीचा वास पण पहा किती छान येतोय आणि भाजी आणि बाजरी भाकर खायला जर असली ना एकच नंबर जेवण होतं. तर आमच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.